हे बघा गाईज, कवली आधी हिच्याने बिया काढायच्या कवळ्याच्या. ही कंटोली, kantolichi bhaji आज. हे बघा आता ह्याच्यात बिया आहेत, या बिया काढायच्या ह्याच्यात. जे कवळी असतील ना त्याच्याने बिया काढायच्या गाईज. तर बघा मस्त बाहेर पाऊस पडतो आहे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही गाईज? हे बघा हे अशी बिया ह्याच्या काढायच्या. हे बघा ह्याच्यात ही चार मी भेंडी टाकणार आहे कंटोलीच्या भाजीत. हे बघा, अशी बारीक बारीक कापून, बघा अशी बारीक बारीक कापून मी त्याच्यात कंटोलीमध्ये टाकणार आहे. आणि ह्या दोन मिरच्या टाकणार आहे.
हे बघा, भेंडी टाकलीत म्हणून भाजी चिकट वाटेल, पण चिकट नाही होणार, त्यासाठी मी हा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे त्याच्यामध्ये. मग ह्याच्यामुळे ना भाजी चिकट नाही होणार. बघा, हा शेंगदाण्याचा कूट टाकला, मग ह्याच्यामुळे भाजी चिकट नाही होणार. बघा आमची शिटी जेवण करते. हे बघा शिटीला काळजी, परत चिकनचा तुकडा आणि भात. बघा आता आमची शिटी कशी जेवेल ते. आहे ना शिटी, कशी जेवणार तू? दाखव कशी जेवणार ते. हं? आमची शिटी कशी जेवण करणार? भूक लागली, अशी भूक लागली तुला, भूक लागली, बा भूक लागली ना? ए, माझ्या शिटीला भूक लागली. मग ग माझ्या पोरीला भूक लागली, तर माझी पोर जेवण करणार, माझी शिटी जेवू करणार. माझ्या शिटीला भूक लागली आहे.
भूक लागली ना, भूक लागली. कशी भूक लागली दाखव, भूक कशी लागली दाखव, आ करून दाखव, आ कर, आ बघा अशी भूक लागली, आ करून दाखवते माझी शिटी. माझ्या शिटीला अशी भूक लागली आहे ग. एक वाजता जेवण द्यायचं असतं माझ्या शिटीला. हं, मम्मी जेवण बनवत होती ना तिथे, मग उशीर झाला आहे ना शिटी. ए शिटी, भूक लागली ना तुला? हं, उशीर झाला ना, उशीर झाला जेवायला, उशीर झाला, भूक लागली तुला, भूक लागली. दाखव, आ करून दाखव, आ भूक लागली, आ करून दाखव, लवकर लवकर आ कर कर. हां एक घे, चल खा. आता आमची शिटी कशी जेवेल बघा, लय तिला भूक लागली. असं तिला कोचावं जेवायला लागते, खाली जेवण दिलं तर जेवत नाही ती, म्हणून असं कोचावं तिला जेवण द्यायला लागते. हम्म लाडाची आहे ती, तिला झोपायला पण आमच्या जवळ दोघांच्या मध्ये ती झोपायला येते. तिला आता गादी आणली आहे, त्या गादीत झोपवतो तरी पण ती वर येते झोपायला. खा खा, जाऊ दे, मुका जनावर आहे, आपण मुका जनावर प्रेम करायचं, माणसांवर नाही करायचं. माणूस कधी पण धोका देतो, पण मुका जनावर नाही धोका देत. दारातून बाहेरून आपण कुठून आलो की अंगावर उड्या मारेल. कुठेही आम्ही जाऊ तिला फिरायला घेऊन जातो. खा, संपवायचा सगळा भात. बघा गाईज कशी जेवते आमची स्वीटी. तिला एक वाजता बरोबर जेवण द्यायला लागते, भूक लागते का नाही म्हणून. संपव संपव सगळं संपव, थांब. खा. चल. आता ती जेवेल एक वाजता, परत साडेसहाला तिची स्टिक असते नाश्त्याला, आणि नऊ वाजता परत जेवण, असं तिचं तीन टाईम असते.
सगळा भात संपवायचा हा स्वीटी. हां, तिकडे काय नाही, तिकडे नको बघूस, हे इकडे आहे याच्यात ताटात दिलं बघ तुला. ती ना गाईज काय करते, मी काळजीचा तुकडा तिथे बाजूला ठेवते ना, तर ती पहिला तिकडे लक्ष देते, किती आहे तुकडा किती नाही असं ती लक्ष देते. तर हे बघा आता थोडा तुकडा कालवलाय, खा चल. तर तेवढं खायला आणि परत वरती लक्ष देईल, म्हणजे हाय का तुकडा काळजीचा, खा चल संपव. कुठेही आम्ही फिरायला गेलो ना का तिला घेऊन जातो, कारण ते सुद्धा आमच्या एक घरचं सदस्य आहे, तिला आम्ही कुठेही फिरायला घेऊन जातो. आता तिला मध्ये ग- इथे नेलेली मुरुड जंजिराला आम्ही गेलतो ना, तिकडे तिला नेलेली. पण काय झालं, तिला आम्ही पाण्यात भिजवली ना, पाण्यात भिजवली तर तिला घरी आल्यावर ताप आलेला, जेवत नव्हती दोन दिवस. तर मग तिला आम्ही नेली डॉक्टरकडे, तर मग डॉक्टरनी इंजेक्शन दिलं. डॉक्टर म्हटला ताप आहे तिला. आता झाली बरी टणटणीत, आता मस्त जेवते. तेव्हा जेवतच नव्हती, दोन दिवस जेवली नव्हती, म्हणून आम्हाला हे वाटलं बाबा का जेवत नाही, डॉक्टरकडे नाही, यांचे डॉक्टर असतात ना. घे तिथे काय नाही स्वीटी, हे बघ याच्यात आहे सगळं कालवलं, हे बघ, हे बघ याच्यात आहे, तिथे काय नाही. ती बघते तिकडे तुकडा ठेवलाय काळजीचा तो. पण काय नाही, बरी झाली लगेच दुसऱ्या दिवशी जेवायला लागली. कारण ह्यांचे डॉक्टर असतात ना वेगळेच, म्हणून त्यांच्या डॉक्टरकडे न्यावी लागते. आम्ही नेली तिला लगेच. काय नाही, ती पाण्यात भिजलेली ना म्हणून तिला थंडी भरलेली, आणि त्याच्यात पोरीने माझी आंघोळ घातली संध्याकाळी, तर ती अजून थंडेली, अजून तिला ता थंडी भरली आणि ताप आला, म्हणून मी दुसऱ्या दिवशी लगेच तिला डॉक्टरकडे घेऊन गेली. तर आता काय नाही, आता मस्त जेवते, छान खाते आता. आपल्याला पण वाटते ना मग का जेवत नाही, एक दिवस नाही जेवली तर ठीक आहे, पण परत दुसऱ्या दिवशी पण नाही जेवली तर आपल्याला पण काळजी वाटते ना की बाबा का जेवत नाही. खा, हे पाऊस आला किती पाऊस आला, आला आला पाऊस आला, पाऊस पाऊस आला बघ, खा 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 तू खा खा, पाऊस आला, खा लवकर, कपडे आहेत तिकडे वरती.
दोन शेंगदाण्याचं कूट टाकलंय बघा. बघा झाली आहे चिकट. बघा अजिबात चिकट नाही झाली. शेंगदाण्याचा कूट टाकला ना भाजी नाही चिकट होत. बघा झाली भाजी, झाली बघा, अजिबात चिकट नाही झाली भाजी.